नमस्कार, मी Sayali Pol home parlour या यूट्यूब चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. बऱ्याच दिवसापासून आपले व्हिडिओज आलेले नाही आहेत किंवा मी कुठला व्हिडिओ बनवलेला नाही आहे, तर ह्याचं कारण की दिवाळीची गर्दी, पार्लरमध्ये खूप जास्त क्लायंट होते, खूप जास्त गर्दी होती, त्यामुळं मला जमलेलं नाही आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि आज जो मी व्हिडिओ बनवणार आहे तो एका स्पेशल गोष्टीसाठी बनवणार आहे की मी माझ्या क्लायंटसाठी ॲज अ कॉम्प्लिमेंटरी गिफ्ट म्हणून म्हणा किंवा लकी ड्रॉचे विजेते, माझ्या क्लायंटना ह्या गोष्टीची खूप जास्त उत्सुकता असते की सायली यावेळेस काहीतरी वेगळं करणार आहे. आणि हा मला आवडतं ह्या गोष्टी करायला, गिफ्ट देण्यासाठी आवडतं मला. तर मी अशी कारणं शोधत असते की कुठल्या वेनी मी माझ्या क्लायंटसाठी गिफ्ट देऊ शकते. तर जे माझे परमनंट क्लायंट आहेत, जे माझ्याकडे येतात, माझी सर्व्हिस घेतात, अशा क्लायंटसाठी मी नेहमी काही ना काहीतरी युनिक करत असते. मग मी कुठलं पण ओकेशन बघते त्यासाठी. तर हा यंदाच्या वर्षी म्हणजे 2024साठी मी दिवाळी हा ओकेशन बघितला की चला ठीक आहे, जे दिवाळीत माझ्याकडे येणार. मी काही पॅकेजेस लॉन्च केले होते यावेळेस, म्हणजे माझ्या पार्लरचे जे सर्व्हिस आहे डिस्काउंट करून मी ते पॅकेज बनवले होते. तर ज्या ज्या महिलांनी किंवा ज्या ज्या लेडीजनी माझ्याकडनं त्या सर्व्हिसेस घेतल्या तर त्यांच्यासाठी मी काही लकी ड्रॉ काढलेला आहे. आणि त्या लकी ड्रॉचं सगळ्यात पहिलं गिफ्ट म्हणजे हा दिवा, हा सुंदर असा दिवा. जर तुम्ही सोनाज आर्ट अँड ब्लॉग माझ्या बहिणीचं चॅनेल पाहिलं असेल तर तुम्ही नक्कीच त्याच्यावर हे दिव्यांचं तिने जो ब्लॉग केला आहे तो पाहिला असेल. जर नसेल पाहिला तर मी पुन्हा एकदा डिस्क्रिप्शनमध्ये तिच्या चॅनेलचं नाव किंवा तिच्या चॅनेलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही जाऊन पहा. खूप सुंदर असे दिवे यावेळेस तुळशीबागेमध्ये आले होते. तर माझ्या क्लायंटना गिफ्ट काय द्यायचं मला कळत नव्हतं. दरवर्षी मी काही ना काहीतरी वेगळं देते, पण यावेळेस मला असं वाटलं की दिवे द्यावेत. आणि सॉरी की मी लक्ष्मीपूजनला देणार होते पण काही कारणांमुळे मला जमलं नाही, पण मी आज हा यूट्यूबचा व्लॉग माझा बनवत आहे. तर सुंदर असा दिवा आहे. ॲक्च्युअलमध्ये तुम्ही इथं सुंदर पाकळ्यांचं डेकोरेशन करू शकता पाणी घालून. इथे छान तुम्ही दिवे लावू शकता. ॲक्च्युअलमध्ये तेलाचे दिवे तुम्ही ह्याच्यात नाही लावू शकत, आपले जे लाईटवरचे दिवे असतात ना, सेलवरचे, तर ते तुम्ही लावू शकता. इथं पण छान असं ठेवायला आहे. मग ही पाकळी तुम्ही जशी तुम्हाला हवी त्या आकारामध्ये बनवू शकता. सी असं पेटल्स त्याचे तुम्ही वर करू शकता आणि सुंदर असा त्याचा असा पण दिवा तयार करू शकता, किंवा तुम्हाला जर पसरटा हवा असेल तर तो पसरटा. तर हा जो आहे जे माझे पॅकेज 1000 अबाव होते त्यांनी जे पॅकेज घेतलं आहे त्यांच्यासाठी हा स्पेशल दिवा आहे. आणि त्याच्यानंतर माझं सेकंड पॅकेज होतं 499 आणि 699 समथिंग असं होतं. तर त्याच्यासाठी मी हे छानसं छोटंसं गिफ्ट आणलेलं आहे. हा पण एक दिवाच आहे. मधी तुम्ही दिवा लावून साईडनी असं डेकोरेशन, म्हणजे कसंही त्याला तुम्ही डेकोरेट तुमच्या दारात लक्ष्मीपूजन करताना किंवा तुमचा कुठला सण असेल तर तुम्ही हा दिवा डेकोरेट करू शकता. तर हे मी त्यांच्यासाठी आणलेलं आहे. आणि जेवढे क्लायंट त्या मंथमध्ये येऊन गेले किंवा जेवढ्या लोकांनी ती सर्व्हिस घेतली, आणि हे दिवाळीसाठी ऑफर होतं, त्याच्यामुळे असं समजू नका की आम्ही येतो आणि मग आमचं नाव नाही आलं त्याच्यामध्ये. ॲक्च्युअल लक की जर तुम्ही त्या महिन्यात येऊन गेला तर डेफिनेटली तुमचं नाव त्या लिस्टमध्ये असणार आहे, कारण हे फक्त दिवाळीसाठी होतं, त्याच्यामुळे दिवाळीपुरतंच त्याला मर्यादित ठेवा. कुणी पर्सनली घेऊ नका की आम्हाला नाही घेतलं, आम्हाला नाही घेतलं, असं काही नाही आहे. दिवाळीच्या पिरियडमध्येच त्या गोष्टी घेणार होते आणि हे कुणालाही माहीत नव्हतं. जे आले ते आले, त्यांचीच नावं त्याच्यामध्ये लिस्टमध्ये आहेत. आणि हे दिवाळीचं गिफ्ट असल्यामुळे फक्त दिवाळीपुरतंच मी त्याला ठेवलं आहे. आणि ही सुंदर अशी प्रसादाची वाटी आहे, तुम्ही बघा इथे किती छान मोर आहे आणि ही एक वाटी आहे, खूप मला आवडली ही वाटी. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये प्रसाद ठेवू शकता किंवा जर संक्रांत असेल तर तिळगुळ देण्यासाठी ही वाटी वापरू शकता. बरेच तुमच्या मनामध्ये ज्या काही कल्पना असतील तर तुम्ही ही वाटी वापरू शकता. तर आता हे गिफ्ट मी कसे काढणार आहेत, म्हणजे मी माझे जे 1000वाले पॅकेज आहेत त्याची वेगळी लिस्ट केली होती. म्हणजे जे जे क्लायंट सर्व्हिस घेऊन गेलं त्यांची मी नावं प्रॉपर एका वहीमध्ये लिहून घेतली आणि जे 499, 699वाले पॅकेज आहेत त्यांची मी नावं एका लिस्टमध्ये लिहून घेतली आणि त्यांच्या अशा मी चिठ्ठ्या बनवल्या आहेत. अशा सुंदर चिठ्ठ्या बनवल्या आणि मग त्याच्यानंतर मी ह्यातली एक चिट उचलणार. तर सगळ्यात पहिलं जे आहे ते आपण 1000चे जे पॅकेजेस आहेत त्यांचे गिफ्ट आपण ओपन करणार. सेकंड पार्टमध्ये आपण करणार आहोत जे 499 आणि 699चे पॅकेज होते त्यांच्या चिठ्ठ्या ओपन करणार. त्या दोन चिठ्ठ्यांचे लिस्ट काढून झाल्यानंतर त्या सगळ्या चिठ्ठ्या मी एकत्र करणार आणि अदर्स जे क्लायंट होते त्यांच्या पण चिठ्ठ्या त्यात एकत्र करणार आणि त्याच्यानंतर त्यातून एक कॉमन नंबर काढला जाणार आहे. आणि त्यामुळे माझा नंबर येत नाही, हा हिचाच नंबर येतो, तिचाच नंबर, प्लीज असे मला <laughs> करू नका. कारण आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा मी ह्या गोष्टी केल्या मला असेच रिप्लाय आलेत की माझा नाही आला, माझा नाही आला. तर हे मी नंबर नाही काढत, ज्याचा लक, शेवटी लक फॅक्टर असतो. चिठ्ठी काढणं, लकी ड्रॉ काढणं म्हणजे ह्याच्यामध्ये लक फॅक्टर असतो, त्यात माझा कुठलाच पार्ट नसतो. मी माझं काढायचं काम करते आणि गिफ्ट द्यायचं काम करते. त्याच्यामुळे प्लीज कुणी पर्सनली घेऊ नका की माझा नंबर का नाही येत, दरवेळेस त्यांचाच येतो. तर अशा गोष्टी होतात आणि झाल्या आहेत, बरीच जणं मला बोलली आहेत, म्हणून मी त्यांना एक नम्रतेने सांगते आणि प्लीज पर्सनली घेऊ नका. तर आता आपण सुरुवात करूया चिठ्ठ्या काढण्यासाठी. तर मी सगळ्यात पहिलं जे आहे आपले जे 1000वाले पॅकेज होते ना, तर त्याच्या मी चिठ्ठ्या ह्यातनं काढते आणि ज्याचा नंबर येईल त्याच्यासाठी अभिनंदन, ज्याचा येणार नाही त्यांनी नेक्स्ट टाईम प्रयत्न करा. तर चला आपण आता एक चिठ्ठी ह्यातली कुठली पण उचलूया. तर एक चिठ्ठी मी उचलली आहे. आता ह्यात काय नाव आहे मला माहीत नाही. ही प्लेट मी तुमच्यासमोर उचलली, तुमच्यासमोर ही चिठ्ठी काढली आहे आणि आता ह्याच्यामध्ये कुठलं नाव असणार आहे मी ते तुम्हाला सांगते.
तर हे नाव आहे स्वाती खोत. तर स्वाती, तुला दिसतंय का? हे उलटं दिसतंय, मला तर उलटं दिसतंय. स्वाती खोत हिचा आपल्या लकी ड्रॉमध्ये, हां, हिने माझ्याकडे 1000 अबाववालं पॅकेज घेतलं होतं. तर तिचा नंबर हा आपल्या लकी ड्रॉ, ही आमच्या बिल्डिंगमध्ये राहत नाही, ही शुभकलशची क्लायंट नाही आहे, ही माझं बाहेरचा क्लायंट आहे. शुभकलशचे पण माझे बरेचसे क्लायंट आहेत आणि माझे बाहेरनं जे येतात तेही भरपूर असे क्लायंट आहेत. तर ही चिठ्ठी स्वाती, कॉंग्रॅच्युलेशन्स, तुझ्यासाठी हा सुंदर असा दिवा. आणि तू जर हा व्हिडिओ बघितला तर ये आणि प्लीज हा दिवा घेऊन जा. आणि जेव्हा मी हे गिफ्ट्स देईन त्या तीन क्लायंटना, तेव्हा मी ह्याचे फोटोज किंवा ह्याचा एक रील इंस्टाग्रामवर नक्की पोस्ट करेल किंवा ह्या रीलनंतर मी त्यांना फोन करेल बघितल्यानंतर. आता लकी ड्रॉ तर काढलेला आहे, तर ही रील नंतर मी एक नक्की व्हिडिओ पोस्ट करेल. आणि मग जर त्या आल्याच घेण्यासाठी तर त्यांच्याबरोबरचेही फोटो आणि व्हिडिओ मी याच रीलमध्ये तुम्हाला पोस्ट करेल किंवा पार्ट 2मध्ये पोस्ट करेल. तर चला आता स्वाती खोत, कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि त्याच्यानंतर आपण करूया आता सेकंड. सेकंड जे आहे ते इथं ठेवलं आहे चिठ्ठ्या, ते मी सगळ्या मिक्स करते. तर ह्या चिठ्ठ्या पण मी अशा मिक्स करून घेते की कुणाला वाटायला नको की हिने कुणाचा नंबर काढला, कसा नंबर काढला, ठरवून चिठ्ठ्या उचलल्यात का. तर चला आता ह्यातनं मी एक चिठ्ठी उचलते. चिठ्ठी कुणाची आहे? ही जी चिठ्ठी आहे ती आता मी ओपन करते. आणि मेघा तांजणे, म्हणजे जे माझं सेकंड प्राईज आहे, हा दिवा जो मी देणार आहे माझ्या सेकंड विनरला, ती आहे मेघा तांजणे. मेघा, कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि हिने 499चं पॅकेज माझ्याकडनं घेतलं होतं. तर Megha, this is for you. आणि ही सुंदर असं दिव्यांचं जे आपलं जे काय बोलतात ह्याला, दिवा जो आहे तो मी तुला ॲज अ कॉम्प्लिमेंटरी गिफ्ट म्हणून देत आहे. माझं क्लायंट आहेस तू आणि thank you, तू माझ्याकडे आलीस, माझ्या पार्लरची सर्व्हिस घेतली आणि हे माझ्याकडनं तुला कॉम्प्लिमेंटरी गिफ्ट म्हणून मी देते. तर कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि आता त्याच्यानंतर जे आहे आपलं की सगळ्या चिठ्ठ्या आपण एकत्र करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण काढणार आहोत फायनल आपलं जे ज्याला ही प्रसादाची वाटी मिळणार आहे. तर बघू आता ह्या वाटीवर कुणाचं नाव लिहिलं आहे. पॅकेजवाले तर आहेच आणि सगळे क्लायंट मिक्स करून मी आता एक लकी नंबर काढणार आहे. मेघाची चिठ्ठी आपण साईडला ठेवूया. तर आता सगळ्या चिठ्ठ्या मी अशा एकत्र केल्या आहेत, मिक्स केल्या आहेत आणि ह्याच्यातून आता मी एक चिठ्ठी काढते आणि जे आपलं दिवा मिळणार आहे ज्याला, त्याचं लकी ड्रॉचं जे आहे विनर, त्याचा मी नंबर काढते.
तर ही आहे ती चिठ्ठी आणि आता फायनल आपण विनर काढत आहोत. Pranoti Shinde. Pranoti Shinde, I guess 9 floor, Pranoti Shinde. तर प्रणोती, कॉंग्रॅच्युलेशन्स, तुला माझ्याकडून एक कॉम्प्लिमेंटरी गिफ्ट, ही जी प्रसादाची वाटी आहे आणि ती मिळत आहे. तर आपल्याला 3 लकी विनर मिळाले आहेत. तर आता तुम्ही विचार करताल की हे सगळं कशासाठी? तर तुम्ही जर एक ब्युटिशियन असाल किंवा तुमचा काही बिझनेस असेल, तर जसे आपण आपल्या बिझनेसमध्ये माणसं जोडून ठेवतो, तसंच आपल्याला आपले जर पार्लर तुमचं असेल किंवा एखादी गोष्ट असेल, साहजिक आहे की ती लोकं तुमच्याकडे येतात, सर्व्हिस घेतात, ते तुम्हाला पे करतात आणि तुम्ही मेहनतीने ती सर्व्हिस देताही. पण क्लायंट जोडून ठेवणं पण तितकं महत्त्वाचं असतं. जर ते तुम्हाला येऊन तुमचा बिझनेस जर त्यांच्यामुळे होत आहे, तुमच्यामुळे त्यांचा पण फायदा होतोय आणि तुमचा पण फायदा होतोय, ही गोष्ट मान्य आहे. पण जर त्यांचं आणि तुमचं जर बॉन्डिंग चांगलं असेल, तुमचं जर रिलेशन चांगलं असेल, रिलेशन मेंटेन करणं बोलतात ह्याला, ही गोष्ट आहे. जर तुमचं पण पार्लर असेल तर तुम्ही ह्या गोष्टी करा आणि तुम्ही पहा की रिलेशन मेंटेन केल्यानंतर तुमचे क्लायंट तर कुठं जाणार नाही आहेत, पण ते कायम तुमच्याशी बांधील राहतील, तुमची आणि त्यांची एक प्रकारची अटॅचमेंट होईल आणि इतर 4 क्लायंटना जेव्हा ते सांगतील तेव्हा तुमचे क्लायंट वाढणार आहेत. ह्याला बिझनेस म्हणा किंवा क्लायंटला जोडून ठेवण्याचं एक टेक्निक म्हणा. तर ही गोष्ट म्हणून मी आज हा यूट्यूबचा ब्लॉग ह्यासाठी बनवला आहे. बऱ्याच जणी म्हणतात आमचं पार्लर चालत नाही, पार्लर चालत नाही. तुम्ही करून पहा ना, अशा काही गोष्टी करून घ्या. आणि मला पार्लर चालवण्याची गरज नाही आहे. मी 1 वर्ष झालं इथे, मी 3 वर्ष झालं मी शुभकलशमध्ये राहते. माझं पार्लर आधी बाहेरचं होतं. माझे जुने क्लायंट अजूनही जेव्हा माझ्या क्लायंटना कळतं की सायलीनी परत पुण्यामध्ये पार्लर स्टार्ट केलं आहे, अजूनही त्यांचे मला कॉल येतात आणि माझ्याकडे त्या सर्व्हिस घेण्यासाठी येतात. आणि आता बऱ्यापैकी जवळजवळ माझे 80% जे जुने क्लायंट आहेत ते माझ्याकडे सर्व्हिसेससाठी येतात. आणि इथले शुभकलशचे आहेत, शुभकलशच्या आजूबाजूच्या परिसरातले पण माझ्याकडे क्लायंट येतात. क्लायंट आपण चांगलं बोलणं, आपलं वागणं हे तर चांगलं असावंच, पण जेव्हा तुम्ही असं काही करता ना एखाद्यासाठी, त्यांना पण छान वाटतं की आमच्या पार्लरवालीनी, त्या अजून 4 जणांना सांगतात की आमच्या पार्लरवालीनी आम्हाला असं असं छानसं गिफ्ट दिलं, छान आमचं कौतुक केलं. तर ह्या गोष्टीसाठी हे सगळं करायचं की आपलं रिलेशन पण चांगलं राहील आणि आपल्याकडे क्लायंटही येतील. तर माझ्या क्लायंटसाठी मी नेहमीच वर्षातनं एक मी कुठला तरी सण किंवा ओकेजन असा निवडते, वर्षातनं एकदा तरी मी असं काही ना काहीतरी करतेच. असं नाही की प्रत्येक सणाला करा, सारखं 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 तुमचं हे काम चालू द्या, एवढा वेळही नसतो. आता तुम्ही पाहिलंच, हे गिफ्ट मला चिठ्ठ्या काढण्यासाठीच एवढा वेळ लागला.
पटापट 2 मिनिटाचं काम असतं, पण ही रील बनवणं, पोस्ट करणं, लकी ड्रॉ काढणं, आता हे त्यांना देणं, ह्यासुद्धा गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. मी आधी एक सिम्पल व्हिडिओ बनवायचे आणि त्याच्यानंतर मग प्रत्येकाला तो व्हिडिओ ग्रुपवर टाकून मी चिठ्ठ्या देत होते. पण फर्स्ट टाईम मी यूट्यूबच्या ब्लॉग थ्रू ह्या गोष्टी बनवल्या आहेत. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आणि तुम्हाला ह्या गोष्टी पटतात का बाबा, की तुम्ही हे केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे, तर तुम्ही मला कमेंट करूनही सांगा. आणि नसल जर करायचं की नाही केलं पाहिजे अशा गोष्टी, तर का नाही करायच्या, आणि केल्या तर तुम्ही ऑब्व्हियसली मला एक छान मेसेज करा की तू ताई तू छान केलंस म्हणून, मलाही बरं वाटेल तुमच्याकडून ऐकायला. आणि ज्यांना ज्यांना गिफ्ट मिळालं आहे त्यांना मी आज किंवा उद्यापर्यंत हे गिफ्ट देईन आणि त्याचे फोटोजही तुमच्याबरोबर शेअर करीन ह्याच व्हिडिओमध्ये. तर चला, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी जी ही काय बोलतात ह्याला, एक जो गेम म्हणा किंवा लकी ड्रॉचं जे प्लॅन केला होता तो तुम्हाला कसा वाटला तेही तुम्ही मला सांगा. तर चला तर मग व्हिडिओचा आपण शेवट करूया आणि तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बरेच जण मला माहिती आहे व्हिडिओच्या शेवटी मला हा प्रश्न विचारला जाणार आहे की ताई तुझा हेअरकट कुठला आहे आणि तू हेअरकट कुठून करती. <laughs> तर ॲक्च्युअलमध्ये माझा हेअरकट स्टेप कट आहे आणि गेली म्हणजे मी 11thमध्ये होते तेव्हापासून मी हा हेअरकट करते, त्यामुळं माझे केसांचं टेक्स्चर किंवा जे स्टेप्स आहेत ते तसेच राहतात. म्हणजे मी हा हेअरकट करून 4 महिने जरी झालं तरी तुम्हाला माझा हा लुक असाच दिसेल आणि सेटिंग केल्यावर तर तो चांगला दिसतोच. आता मी सेट पण केले नाही आहेत, पण मी नुसती केस विंचरून आले तरी पण माझी केस अशी दिसतात. तर स्टेप कट म्हणा, स्टेप विथ लेअर म्हणा, मी स्टेप्स मला खूप जास्त आवडतात, त्यामुळे मी मल्टी स्टेप टाकते आणि मी माझ्या मामींकडनं हा हेअरकट करून घेते. आणि तुम्हाला पण जर असे हेअरकट करायचे असतील किंवा शिकायचे असतील की हा हेअरकट कसा करायचा, तरी तुम्ही मला एक मेसेज करा, मी हा हेअरकटचा डेमो तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनेलवर नक्की देईल. तर आत्ताच तुम्ही जे फोटो पाहिले, प्रणवती आणि मेघा ह्यांना मी त्यांचे त्यांचे गिफ्ट त्यांच्या हातात सुपूर्त केले आहेत. तर त्यांना खूप आवडले गिफ्ट आणि माझी ही जी केलेली कन्सेप्ट आहे तीही त्यांना खूप आवडली. आणि जी फर्स्ट विनर आहे आपली ती येऊ शकली नाही, कारण ती कुठल्या तरी मेडिकल इश्यूमुळे ॲडमिट आहे. मग तिचं जे गिफ्ट आहे ते मी उद्या तिच्या घरी नेऊन देणार आहे पर्सनली, कारण ती इथं नाही राहत, ती बाहेरचं माझं क्लायंट आहे. मग मी तिच्या घरी जाऊन ते गिफ्ट देईन. आणि तुम्हाला ही कन्सेप्ट कशी वाटली आणि तुमचं जर पार्लर असेल किंवा तुमचा जर कुठला बिझनेस असेल तर तुम्हीही अशा कधी गोष्टी केल्या आहेत का, लकी ड्रॉ वगैरे काढणं, तर मला ही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.